कार्यक्रम म्हणजे माझे पती श्रीयुत रामचंद्र वालावलकर हे आज सेवानिवृत्त झाले आणि तुम्ही सर्वांनी माझ्या मिस्टरांच्या मागे अशी प्रेमाची साथ, प्रेमाने त्यांना खूप खूप तुम्ही सांभाळलंस, खूप आधार दिलास, हे तुमचं खूप मी सर्वांचं कौतुक करते. आणि अशीच माझ्या मिस्टरांच्या मागे तुमची माया प्रेम असंच राहू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या पतींना सुद्धा चांगलं आई आरोग्य लाभो हेही मी तुम्हाला सांगते. आणि साने गुरुजी साने गुरुजी असं प्रत्येकाने तुम्ही उपमा दिलीत, तर याच्यापूर्वी हे साने गुरुजी हे सुचवलं माझ्या मातेने. माझी आई नेहमी म्हणायची की आता माझी आई नाहीये, पाच वर्ष झाली आमच्यातून निघून गेली, पण हे जे वाक्य मी क्षणाक्षण ऐकत आले कानावर, ते माझ्या आईने सुचवलेलं होतं की तुझे मिस्टर हे साने गुरुजीच आहेत. आणि खरोखर त्यांनी हे सर्व जे आता मला या ठिकाणी जो मान मिळाला तो माझ्या मिस्टरांमुळेच मिळाला. आणि माझ्या मिस्टरांचं खरं कौतुक करण्यासारखं आहे. मला काही त्यांनी कधी वेळ दिला नाही. मी सारखी म्हणते की तुम्ही शाळेत भरपूर वेळ देता, मुलांना वेळ देता, पण खरोखरच ते त्यांचं खरं काम आहे हे मला आज सर्व समजलं. आणि एवढंच हे मी आपलं मोडकं तोडकं दोन शब्द बोलून मी पूर्ण करते. आणि अशीच माझ्या मा-, मिस्टरांच्या मागे तुमची प्रेरणा किंवा माया असंच राहू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक वर्ग, सर्व इथले ग्रामस्थ, खरोखर अतिशय हा कार्यक्रम बघताना नेत्रदीपक असा सोहळा म्हणावा लागेल. बाबांबद्दल मी तुम्हाला काय सांगायची वेगळी गरज नाही, कारण तुम्ही प्रत्यक्षात वालावलकर सर काय आहेत आणि व्यक्तिमत्व काय आहे हे तुम्ही अनुभवलं असाल. कधी कधी शिक्षकांची नाराजी असेल माझ्या वडिलांवर, कारण ज्याप्रमाणे शिक्षकांसमवेत विद्यार्थ्यांसमवेत वावरत असताना जी शिस्त आहे तीच शिस्त घरात देखील आहे. अजूनही आम्ही सुद्धा त्यांना घाबरतो. सांगायचं म्हणजे की बाबांची सुरुवात आमच्या वालावल गावामधून झाली. एन एस डी विद्यालय वालावल येथून बाबांनी शैक्षणिक सेवेचा पाया रोवला.
आणि आज इथे पाहताना एवढं मनाला समाधान वाटतं, या शाळेचा आजूबाजूचा परिसर बघताना एवढं आनंद वाटतो. खरं तर हा आनंदाचा क्षण आहे आणि आम्हा कुटुंबाला देखील, कुटुंबासाठी आम्हाला अभिमानाचाही क्षण आहे. मन थोडंसं दाटून येतंय. गेली महिनाभर बाबांना सतत मित्रपरिवाराचे फोन येतात, त्या फोनवर एकच वाक्य, माझे आता थोडे दिवस राहिले, मी सेवानिवृत्त होतो. मला हा सेवानिवृत्त शब्द मान्य नाही. वयनियमनानुसार बाबा सेवानिवृत्त होत आहेत हे बरोबर आहे, परंतु त्यांच्यातला शिक्षक हा आजन्म आणि निरंतर असाच राहणार आणि मला अभिमान आहे. एके दिवशी असंच सहज बोलता बोलता गावित सरांशी असाच आमचा कौटुंबिक विषय आला आणि गावित सर म्हणाले, समीर तुझे बाबा ग्रेट आहेत. हो, खरोखर ग्रेट आहेत. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी जी तळमळ आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रातली जो शिक्षक आहे तो कुठेतरी पुढे गेला पाहिजे, त्याने कुठेतरी चांगलं घडलं पाहिजे, हाच यामागचा उद्देश होता. बरेचदा कित्येकदा काही शिक्षकांना वाटलं असेल काय हे वालावलकर सर नेहमीच आम्हाला काटेकोरपणे सगळ्या गोष्टी विचारतात, परंतु असं नसतं. व्यक्तिमत्व कसं घडावं आणि ते व्यक्तिमत्व आपल्या कृतीतनं इतरांसमोर कसं निर्माण करावं हे मी माझ्या बाबांकडून जवळून बघतोय. आज इथे मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने इथले गावातली ज्येष्ठ मंडळी असतील, शिक्षक परिवार असतील, अगदी माझ्या डाव्या बाजूला बसले, मी आज प्रथमच पहिल्यांदा समोर बघितलं. कोविडच्या पिरियडमध्ये माझा ज्यांच्याशी फक्त एक वार्तालाप झाला होता, एका भावनिक क्षणात होतो. कोविडमध्ये पूर्ण कुटुंब ग्रासलं होतं, त्यात माझ्या आजीचा पॅरालिसिसचा विषय होता. मी विवंचनेत होतो कारण आई वडील दोन्ही बेडवर होते, भाऊ आणि भाऊजाई माझी पूर्ण मुंबईला होती. समाज फक्त माझ्या बाजूला होता. समाज मला सांगत होता की तुला जबाबदारी घ्यावी लागेल. माझ्या समोर यक्ष प्रश्न पडले, परंतु संतोष जाधव सर, समीर तुला निर्णय घ्यावा लागेल. आणि हे आज जे बाबांच्या अवतीभोवती जे पूर्ण कुटुंब बघतोय, खरं तर बाबांनी काय मिळवलं तर ती तुमच्यासारखी प्रेमळ आणि सोज्वळ मोठ्या मनाची माणसं कमवली. आणि खूप आज असं ऊर भरून येतोय, मन दाटलेलं आहे. विंदा करंदीकर म्हणतात, विंदा करंदीकरांची एक ओळ आहे, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अख्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आणि कदाचित तसंच काही म्हणजे कोणती गोष्ट बाबांच्या डायरीमध्ये नाही हा शब्द नाही. आम्ही घरात जरी कोणती गोष्ट सांगितली की हे नाही, ते लगेच सांगणार, नाही म्हणायचं नाही, सकारात्मकता दाखवायची. आणि तोच उद्देश तुम्हा सर्व शिक्षकांमध्ये आणि सर्व विद्यार्थ्यांमध्ये प्रेरित करण्याचं काम त्यांनी केलं. बाबा फक्त निमित्त मात्र आहेत, परंतु ते व्यासपीठावर या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी मॅडम आहेत, परब मॅडम आहेत, त्यांच्या बाजूला या शाळा व्यवस्थापन समितीचे राहुल सर असतील. त्याचप्रमाणे एक म्हणजे कुतूहलाने आवडीने सांगेल, बाबांच्या नेहमी मुखात कायम माझे देव माणूस म्हणजे अगदी ठाकूर सर, गावित सर असतील, संतोष जाधव सर असतील, आमचे पवार सर असतील, ही मोठी मंडळी आहेत. आणि या अशा सर्व लोकांचा बाबांना जो पाठिंबा मिळाला तर खरोखरच एक मोठं प्रेरणास्थान आहे. हे एक कुटुंब, हे वलय आहे. बाबा जरी आज वयत नियमनानुसार जरी सेवानिवृत्त होत असले तरी या मातीशी, या शाळेशी, आंबोली चौकुळ केंद्र असेल, माडखोल केंद्र असेल, या शाळेशी ना मातीशी नाळ घट्ट आहे आणि ती कायम आजन्म राहणार. आणि हा सोहळा, नेत्रदीपक सोहळा आमच्या मनात, हृदयात कायम राहील. जाता जाता एवढंच म्हणेन की कवी मंगेश पाडगावकर म्हणतात, कवी मंगेश पाडगावकर म्हणतात, अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवून जाती, दोन दिसाची रंगत संगत, दोन दिसाची नाती. हे वाक्य खरं आहे मित्र हो. आयुष्य एक क्षणभंगुर आहे. आपण इथे आलो, प्रत्येकाला जन्म जो मिळालेला आहे, आपण या पृथ्वी तलावर फक्त दोन दिवसाच्या दोन दिवसाचे आपण पाहुणे आहोत. आपण काय मिळवतो आणि काय करतो, कसं वागतो, हा समाज बघत असतो. मी बराच वेळ झालेला आहे, तिन्ही सांजेची वेळ झालेली आहे. आपल्या सर्वांना, इथल्या शाळा व्यवस्थापन समितीला, इथले सर्व शिक्षक, आयोजक यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमच्या अगदी बाबांचे जवळचे आणि लाडके आमचे सतीश राव सर, बाबा त्यांना कायम माझा सतीश माझा सतीश असं म्हणतात. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. माझ्या वडिलांना निरोगी आयुष्य लाभू दे, या देखील पुढे शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात त्यांची भरभराट होऊ दे. आणि या संपूर्ण प्रवासात जिने एका कर-, कर्तव्यदक्ष पुरुषाच्या पाठी एका स्त्रीचा हात असतो आणि याचं श्रेय सगळं मी देईन ते माझ्या आईला. कारण बाबा घरी सकाळी आठ वाजता निघाले की संध्याकाळी किती वाजता येतील याचा टाइम नसायचा. कित्येकदा घरात आमची चिडचिड असायची, म्हणजे व्यक्तिगत माझी असायची आणि आईची असायची. बाबा फक्त इतर बाहेर समाजालाच वेळ देतात, शिक्षकांनाच वेळ देतात, आम्हाला कधी वेळ देणार. त्या दिवशी असाच एक किस्सा झाला, मी सावंतवाडीत होतो, आरेकर हॉटेलला, म्हणजे आईच्या आम्ही डॉक्टरसाठी आलो होतो. क्षणात मी असं मला मनात आलं की म्हटलं बाबा म्हटलं दुपारची म्हटलं ड्युटीला आहेत, म्हटलं बोलूया म्हटलं. त्याने लगेच मग मी फोन केला, फोन घेतला, मला विचार काय रे, मी कामात आहे, फोन ठेव. म्हणजे कामात किती झोकून द्यावं, मुलांमध्ये बाबा ताण भूक हरवतात आणि शेवटपर्यंत त्यांचा हाच उद्देश असेल, कारण त्यांना मुलांकडे प्रतारणा केलेली आवडत नाही. लोकांची मुलं घडली पाहिजेत आणि आज अशी अनेक मुलं बाबांनी घडवलेली आहेत. बाबांना मी कित्येक जणांचो म्हणजे माना माझ्या मनात यायचं, बाबा केंद्रप्रमुख झाले, बाबा मुख्याध्यापक झाले, बाबांनी साहेबात जावं, थाटामाटात रुबाबात जावं, पण बाबांनी ते कधी केलं नाही. त्यांनी म्हटलं मी विद्यार्थी आहे आणि विद्यार्थ्याप्रमाणेच राहणार. आणि ह्याच्या मागे सर्व श्रेय आहे ते त्यांच्या मातेचं आणि माझ्या आईचं. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुम्हा माडखोल केंद्र शाळा परिवाराचं मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.